राम राम मंडळी, कर्ता शेतकरीच्या या तिसऱ्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता बघा, आपण जरा आता मनानं पण रमायला लागलो त्याच्यामध्ये. आणि मी तो होमवर्क पण सुरू केलाय. म्हणजे सरनं सांगितलं की लय, ताल या सगळ्या ज्या गोष्टी होत्या ना, त्या सारख्या घरी गेल्यावर मी तेच विचार करीत होतो. भावना, थिनगी, विचार हे सगळं म्हणजे आपण म्हणते आता आता काय पहिल्यासारखी काही छडी घेऊन मास्तर आपल्या मागं नाहीत की तेवढं उद्या झालंच पाहिजे. आता हे आपल्या भल्यासाठी आहे ना स्वतःच्या, म्हणून मग आपलं आपलं मनानच आलं का पुन्हा मन मनानच होमवर्क करायला सुरुवात केली. आणि ते सगळं प्रॅक्टिकली आहे ना, आपल्याला काय असं कागद आणि पेन घेऊन बसायची गरज नाही आता त्याच्यासाठी. मी घरी गेलो आणि बघतो तर असा साड्याचा पसारा मांडून बायको बसलेली होती. आमच्या एक शेजारच्या वहिनी आहेत, त्या आल्या होत्या. त्यांनी दोन चार साड्या आणल्या, तर मला कळलंच नाही. मी म्हणलं की काय? ते म्हणे साडी. मी म्हणलं घ्यायची काय? ते म्हणे नाही, त्यांनी आणल्या त्यांच्या दाखवायला. आणि मला असं वाटलं की काहीतरी ही वेगळी रिॲक्शन आली. वहिनीनं त्यांच्यासाठी आणलेल्या साड्या दाखवायला आणल्या होत्या. आणि ही मला बऱ्याच दिवसांनी म्हणत होती की आता सक्रातीला साडी साडी. मी तर जरा दुर्लक्ष केलं होतं. तर मला ते पटकन लक्षात आलं की अरे तिच्या बोलण्यातला जो काही टोन बदलला होता ना, की अरे मग मागचं ते कनेक्शन लागलं. हा असं आहे का? मग तेवढ्यामध्ये इतक्यात गप्प बसाव ना. तर मी मला एक पुस्तक पाहिजे होतं, तर मी म्हणलं की ते माझं पुस्तक कुठे ठेवलंय? तर ते म्हणे ते काय असेल ना तिथंच. एरवी मला सॉफ्ट नीट बोलणारी बायको एकदम इतकं कसं काय टेम्परेचर वाढलं? कदाचित जर समजा गुरुजीचा ह्यो क्लास जर केला नसता तर मग मी पण तशीच रिॲक्शन तिला दिली असती. पण ते काय झालं की माझ्या लक्षात आलं, शेवट मन आहे ना, आपण बी थोडा मनाचा विचार केला पाहिजे. हे काय झालं, कशाचा परिणाम आहे ह्यो? आणि मग कळलं की तिनं सांगितलेली जी डिमांड होती ती आपण पूर्ण नाही केली, त्याचं रि रिॲक्शन म्हणून आपल्याला ते पुस्तकाचं आलं की असं बघा तिथं. तर शेवट हे सगळं ऍक्शन रिॲक्शन ताल हे असला सगळा खेळ आहे ना. आणि आपलीच आपल्याला आता जाणीव व्हायला लागली. किती दिवस लागले हे कळायसाठी. त्याच्यासाठी तज्ज्ञ माणसं आपल्या जवळ पाहिजेत. आपले मार्गदर्शक जे जुने जाणते आहेत ना, त्यांचं मार्गदर्शन आपण पावलं पावली घेतलं पाहिजे. आणि त्याचाच पुढचा भाग म्हणून आज आपण गुरुजीचं पुन्हा एकदा स्वागत करणार आहोत. गुरुजी, परत मी आता राम राम म्हणतोच तुम्हाला. <laughs> गुरुजी, अं, प्रश्न असा पडला की तुम्ही म्हणले की ते जे वर्तुळ आहे ना, ते शिक्षणानं रुंदावतं आणि तुम्ही ते आकृतीनं काढून दाखविलं, तर ते जरा अजून थोडं सोपं करून सांगा ना.
हां. हां. बरोबर. सोपं करून सांग.
हां.
हां. बघा आपण काय म्हणालो. आपण म्हणालो की हे टोक आहे की नाही, ही शरीरा शरीर आहे, शरीराच्या संस्था आहेत आणि शरीरातून आलेली ऊर्जा आहे. हं?
हं.
आणि हे खालचं वर्तुळ आहे ना, ते विचार, भावना आणि वर्तनाचं आहे.
हो.
हं? आपण काय म्हणालो, वर्तुळातून येते खालून ती मनाची ऊर्जा, इथून येते ती शरीराची ऊर्जा. आणि आपण म्हणालो की शरीराचा होतो, शरीराची होते ती वाढ, हं? आणि मनाचा होतो तो विकास. तर विकासाचा अर्थ की हा जो परीघ आहे, हे जे सर्कल आहे, आपलं वर्तुळ आहे, ते रुंदावणं. हं? म्हणजे आता हे समजा एवढं आहे, ते एवढं होणं, मग ते एवढं होणं, ह्याला म्हणायचं शिक्षण.
हं, हं.
हं? इथं आपण थांबलो होतो.
हो, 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 हो.
मग आता तू विचारतोयस की हे कळलं की परीघ रुंदावायला पाहिजे, पण नेमकं काय घडायला पाहिजे?
हो. हो.
हं? तर आपण आपले तीन डोक्यात आपले पक्के आहेत, विचार, भावना, वर्तन.
वर्तन. हो.
आता विचार त्रिकोण हा आणि आपलं वर्तुळ.
ते त्रिकोण, समभुज त्रिकोण. वर्तुळ.
तर आता विचार हे असे प्रसारित व्हायला पाहिजेत, रुंदावायला पाहिजेत.
हो, हो.
मग विचार रुंदावणं म्हणजे काय?
हं.
तर विचार रुंदावणं ह्याचा अर्थ असा आहे की मी फक्त स्वार्थाचा विचार न करता स्वार्थामध्ये ज्या वेळेला परमार्थ पाहायला लागतो तेव्हा माझे विचार रुंदावायला लागतात.
हं, हं. हो.
मी जेव्हा असा विचार करायला लागतो की माझ्याच शेतात काय पिकणार, हं, माझंच पीक कसं चांगलं निघणार, तिथपासून मी असा विचार करतो पूर्ण शिवारातला सगळ्या शेतकऱ्यांचं काय होणार.
हो. हं, हं. हो, हो.
हं? मग मी विचार करायला लागतो गावच्या शेतकऱ्यांचं काय होणार. मग मी विचार करायला लागतो माझ्या राज्यातल्या शेतकऱ्याचं काय होणार. मग मी विचार करायला लागतो माझ्या देशातल्या शेतकऱ्याचं काय होणार.
हं, हं.
karta shetkari हा विचार स्वार्थापासून परमार्थाकडे नेतो आणि हळूहळू स्वार्थ आणि परमार्थ दोघांची सांगड घालतो.
हं, हं. हो, हो. नाही तर सर, आपल्याकडं गावाकडचे काही शेतकरी आहेत ना, स्वतःच्या शेतात काय लावायचं, काय पेरायचं हे सांगत नाहीत.
हं. हं.
बियाणं कुठून आणलं हे पण सांगत नाहीत. मग ते खऱ्या अर्थानं लई स्वार्थी. म्हणजे त्याला आपण अप्पलपोटे म्हणायचं का?
अगदी बरोबर.
हां, हां.
म्हणून अप्पलपोटा स्वार्थ असतो ना, तो फक्त स्वतःच बघतो.
हो, हो. हो, हो, हो.
हां. आणि स्वार्थामधून परमार्थाकडे जाणं म्हणजे खरं तर स्वतःचा स्वार्थही त्याच्यात आहेच की.
हो, हो, हो.
जेव्हा मी दुसऱ्याकडून काही घेणार, मी त्याला देणार, ही देवाणघेवाण जेव्हा चालू होणार, तेव्हा माझ्या विचारांच्या मध्ये विकास होणारच.
हं. म्हणजे सह्याद्री फार्मसारखा.
हां, म्हणजे सह्याद्री सारखा की जिथं शेतकरी एकत्र आला.
हो, हो.
हं, जसं आपल्या अमूल म- मध्ये त्या शेतकऱ्यांची चळवळ, दूध त्यांनी एकत्र आणलं.
हो.
म्हणजे विचार जितका संकुचित तितकं आपण डबक्यातच अडून राहणार.
हो. म्हणजे वर्तुळ तेवढं छोटं.
वर्तुळ तेवढं छोटं.
हां, हां.
हां, आणि विचार वाढत वाढत ज्या वेळेला आपण त्या माझा विचार, त्यांचा विचार, त्यांचा विचार असं करत पुढे जाणार, तर विचारांचं शिक्षण झालं.
हं, हं. हं, हं. हो, हो.
मग बघा, मग या विचारांच्या शिक्षणामध्ये मी स्वतःकडून त्याला मला जी माहिती आहे ती देणार, त्याला जी माहिती आहे ती घेणार. म्हणजे विचारांच्या शिक्षणामध्ये महत्त्वाचं काय आहे? माहितीची देवाणघेवाण.
हो.
बरोबर? नंतर मी काय केलं ते त्याला सांगणार, त्यानं काय केलं ते मी ऐकणार.
हं. आदान-प्रदान.
हां, पण ह्याला आपण म्हणतो ज्ञान.
हं.
माहिती असते ती असते आकडेवारी.
हो.
ज्ञान म्हणजे जे प्रत्यक्ष अनुभवावरती आधारित आहे ते.
म्हणजे तुम्ही आम्हाला जे सांगताय, आता हे ज्ञान आहे.
हे ज्ञान आहे. आणि जेव्हा माहिती आणि ज्ञान एखादा माणूस स्वतःच्या आतमध्ये घेतो आणि त्याच्यातून स्वतःच काहीतरी शिकतो, हं?
हं. हं, हं.
तो जो बोध म्हणतात त्याला, हं?
हो, हो.
तो त्याला बोध झाला, तो स्वतःच शिकला, तर मग त्याला म्हणतात शहाणपण.
वाह! वाह!
हं?
हं, हं.
म्हणजे बघा की विचारांची कक्षा रुंदावत नेणं म्हणजे स्वतःच्या विचारांना दुसऱ्याच्या विचाराशी जोडणं, माहितीची, ज्ञानाची, तंत्रज्ञानाची देवाणघेवाण आणि त्याच्यातून जे मला बोध आले ते सगळे बोध म्हणजे शहाणपण.
हो. हो. हं. हो. हो.
म्हणजे शिक्षणाची एक तृतीयांशच व्याख्या झाली बरं का, अजून फक्त विचारांची झाली.
हो, हो. हो.
हं?
पण आता आम्हाला आम्हाला एक आता उत्सुकता वाढली की हां, ते पूर्ण.
की आता भावना रुंदावणं म्हणजे काय?
हं, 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 हं.
तर बघा, स्वतःच्या भावना समजून घेणं, हं?
हं, हं.
जवळच्या माणसांच्या भावना समजून घेणं, कुटुंब, हा बरोबर, पण साडी घेऊन द्यायची बरं का.
म्हणजे माझ्या बायकोच्या जशा समजून घेतल्या. हां. हो, आता बघ.
हा
<laughs>
म्हणजे जवळच्या माणसांच्या भावना समजून घेणं, मग आपल्या आजूबाजूच्या माणसांच्या भावना समजून घेणं, बरोबर, आणि त्या भावना समजून त्याप्रमाणे व्यवहार करणं.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे काय झालं, भावना आपल्या रुंदावल्या, भावनांचा परिघ रुंदावला.
हो.
म्हणजेच काय झालो, मी जास्त संवेदनशील झालो.
हो, हो.
हं?
हं.
कुठे काही घडतंय, कुठे कोणाला काही अडतंय, तर ना मला असं वाटायला लागलं की अरे हे माझंच आहे.
हं. हं.
हं? दुसऱ्याची वेदना स्वतःची वेदना वाटणं.
मग ह्यालाच आपण परमार्थ असं म्हणायला हरकत नाही.
हरकत नाही ना, काहीच हरकत नाही. सहवेदना जी असते की नाही, तीच माणसाला परमार्थाकडे नेऊन घेऊन जाते.
हो, हो. हो. हं.
जर सहवेदना नसेल तर परमार्थ नाहीच होणार.
हो, हो.
म्हणून आपल्याला ज्ञानेश्वरांनी सांगितलंय की दुसऱ्याच्या पायामध्ये जेव्हा काटा रुततो आणि तुटतो, तेव्हा जर माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं हं, तर ती सहवेदना आहे. ते माझं भावनांचं शिक्षण आहे.
हो.
हं? आणि मग वर्तनाचं शिक्षण काय? तर नवीन कौशल्य शिकणं.
हं, हं, हं. हो.
काळाबरोबर तंत्रज्ञान जे विकसित होत आहे ते शिकून घेऊन हं, ते रोजच्या व्यवहारात वापरणं.
हं.
हे जर मी केलं तर माझ्या वर्तनामधलं शिक्षण झालं. आता लक्षात आलं की वर्तन, भावना आणि विचार ह्यांची जर कक्षा अशा पद्धतीने रुंदावत गेली तर त्याला म्हणायचं शिक्षण. हं. आणि म्हणून विनोबांनी शिक्षणाची फार चांगली व्याख्या केली होती. ते असं म्हणाले की आवळ्या एवढ्या शून्याचं रूपांतर भोपळ्या एवढ्या शून्यामध्ये करणं म्हणजे शिक्षण.
वाह! हो, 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 हो.
<chuckles> हं, म्हणजे आपल्याला भोपळा एकच माहिती असतो.
<laughs> नाही तर म्हातारीचा एक.
एकतर खायचा नाहीतर म्हातारीचा, किंवा कधी-कधी उत्तरपत्रिकेवरती येतो तो.
<laughs> तो
<laughs> पण हा वेगळा भोपळा आहे.
हो.
हं. आणि मग हे जे शिक्षण आहे ना, हे शेतकरी घेत असतो बरं का.
हं.
पण ते तो एका चौकटीमध्ये किंवा सूत्रबद्ध स्वरूपात घेत नसतो.
हं. हो, हो.
म्हणजे आपण सुद्धा मानसशास्त्र विषयक हे प्रशिक्षण आहे असं का बरं म्हणतोय? तर प्र हा शब्द आपल्याला काय सांगतो माहितीये का?
हं, हं.
पुढे घेऊन जाणे.
अच्छा, हां.
हम्म. आणि योग्य दिशेला पुढे घेऊन जाणे. म्हणून जी नेहमीची असते ती गती, पण योग्य दिशेने होते ती प्रगती.
हं, हं. हो. अच्छा, आम्ही प्रगती वापरतो पण योग्य दिशेनं. हां, हां, बरोबर.
हां, म्हणून शिक्षण हे आपल्याला शेतकऱ्याला योग्य दिशेने घेऊन जाणारं ते प्रशिक्षण, ती स्पेशल स्पेशल शिक्षण म्हणू आपण त्याला.
हं. हो, हो, हो. हो, हो, हो.
म्हणजे मनाचं प्रशिक्षण म्हणजेच ही सगळी जी कक्षा आहे ती रुंदावायला मदत करणं.
हं. हो, बरोबर.
बरोबर आहे? मग तू म्हणशील की हे प्रशिक्षण देऊन होणार काय? हं.
हां, कारण आतापर्यंत लय प्रशिक्षण झाले, पण काय, हां, म्हणजे जसं मागं आहे तसंच पुढं पण.
बरोबर आहे. हा, मग ह्यात
हं.
तसंच पुढं पण. पण आता बघा, जर विचारांची कक्षा रुंदावली, भावनेची जाणीव जर अधिक विकसित झाली, हं?
हं. हं, हं, हं.
वर्तनामध्ये नव्या नव्या कौशल्यांची भर पडली, तर तो माणूस जास्त शहाणा बनणार का नाही?
हं.
हो.
बनणार?
हो.
हं? मग आता हा जो माणूस आहे ना, आपला शेतकरी आहे ना, त्याचं जे शहाणपण आहे हं, ते कुठून कुठून आलेलं आहे बघा.
हं. हं, हं. हं.
एक शहाणपण आहे ते परंपरेतून आलेलं आहे, वाडवडिलांच्याकडून आलेलं आहे.
हो, हो. हो, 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 हो.
हं? आणि त्याच्यामध्ये शहाणपण आहे.
हो.
हं? त्यांच्या पण काही काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आज आपण म्हणतो तसा सेन्स आहे, म्हणजे त्याच्यात काहीतरी विज्ञान पण आहे.
हो. हो.
काही त्याचं शहाणपण आहे ना ते समूहातून आलेलं आहे, आजूबाजूची जी शहाणी सुरती माणसं आहेत त्यांच्याकडून आलंय.
हो. त्यांनी. हो.
आणि त्याच्या शहाणपणाचा तिसरा पैलू आहे, त्याने स्वतःवरती केलेलं काम, त्याचा स्वाध्याय, स्वतःचे विचार, भावना, वर्तन हे रुंदावत नेलं त्याने, हं?
हं, हं, हं. हं. हं, हं.
प्रशिक्षण घेतलं आणि स्वतःचा शहाणपणाही निर्माण केला.
हं. हं, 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 हं.
हं? असं हे तीन प्रकारचं शहाणपण आहे.
हो, हो.
हं? आणि म्हणून ना शेतकऱ्याने नेहमी हे डोक्यात ठेवलं पाहिजे की हे शहाणपण माझ्या अभ्यासातून आलेलं आहे, हे शहाणपण समूहाच्या द्वारे आलेलं, हे शहाणपण परंपरेतून आलेलं.
हं, हं, हं. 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 हं, हं. म्हणजे अ, समजा की आपल्या आजोबा-पंजोबांनी सांगितलेलं आहे, की नीट वापसा झाल्यावर पेरणी करायची.
हा, करेक्ट.
हे आपल्याला परंपरेनं आलेलं ज्ञान. आणि आपल्या भोवतालानं समूहानं आपण चर्चा करतो ना मित्र, की यावर्षी कुठला वाण आपण लावायला पाहिजे, कुठलं बियाणं वापरायला पाहिजे.
हम्म.
तर ते त्यांच्या चर्चेतून कळतं, की बाबा आम्हाला अरे ह्याचा उतार चांगला आहे, ह्या वातावरणात हे चांगलं येतं. तर ते आलेलं म्हणजे आपल्या समूहातनं आलेलं.
हम्म. समूहातलं शहाणपण.
आणि
तू नवीन काहीतरी शेतीचं तंत्र वाचलंस, त्याच्यावरती विचार केलास आणि तू म्हणालास की आता या वर्षी ना परंपरेने हे पीक घेतो तो खरं, पण आता माझ्या शहाणपणाला असं वाटतंय की इथं काहीतरी नवीन प्रयोग कर, आणि त्या विचाराला पूरक असं तू कौशल्य सुद्धा घेतलंस, हम्म, छोटा प्रयोग पण केलास.
हो, हो. हो, हो. हो, हो. हं. हां. हं. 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 हो, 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 हो. हो.
असं करत करत तू काय केलंस, तुझ्या शहाणपणाचा प्रयोग केलास.
हो, हो.
पण तो प्रयोग समजा यशस्वी झाला किंवा नाही यशस्वी झाला तरी शहाणपणात भर पडतेच.
हो, हो.
काय करावं हे कळतं, काय करू नये हे पण कळतं,
हं, म्हणजे चुकलं तरी किमान अनुभव तरी येतो गाठीशी.
अनुभव तरी येतो. म्हणून कर्ता शेतकरी हा स्वतःचं शहाणपण तयार करणारा, दुसऱ्याच्या शहाणपणाचा आदर करणारा आणि सतत शहाणपण वाढवत नेणारा असायला हवा.
हं. हं. हं, हं. म्हणजे प्रयोगशिला.
करेक्ट.
हं, हं.
म्हणून प्रयोगशील जो असतो ना तो नेहमी बोध घेत असतो.
हं.
बोध म्हणजे शहाणपण.
हो, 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 हो.
हं. बोध याचा अर्थ असा की मी नवीन काय शिकलो, मग माणूस यशातूनही शिकतो, माणूस अपयशामधून सुद्धा शिकतो.
हो, हं, हं.
तर त्यासाठी जेव्हा आपण प्रशिक्षण घेतो त्यावेळेला आपल्या असं लक्षात येतं की ह्याच्यामधून आपल्यात बदल होतोय.
हो, हो. हं, हं, हं. हो, हो.
बघा, म्हणजेच आपला कार्यक्रम हा आपण नेहमी म्हणतो की हा कार्यक्रम कशासाठी आहे karta shetkari, तर मानसिकता बदलायला पाहिजे.
मानसिकता म्हणजे काय आहे सर ते म्हणजे?
म्हणजे काय, बरोबर?
हां, म्हणजे म्हणायला आम्ही म्हणजे व्यवहारात सगळे त्याची मानसिकताच तशी नाही, त्याची मानसिकता ठीक नव्हती, अ, नाही त्याची मानसिकता चांगली होती.
आपण आहे काय ना, त्याला मराठीत आपण मेंटॅलिटी म्हणतो.
हां, काय? <laughs> हो, खरं आहे.
हा, तर ही मेंटॅलिटी म्हणजे काय असते?
खरं आहे.
तर मेंटॅलिटी याचा अर्थ आहे पॅटर्न. पॅटर्न म्हणजे रचना.
हं, हं.
विचार, भावना आणि वर्तन यांची ठरून गेलेली जी रचना असते त्याला म्हणतात मानसिकता. बघा, म्हणजे विचार, भावना आणि वर्तन याची जी ठरून गेलेलं वर्तुळ आहे त्याला म्हणतात मानसिकता.
हो, हो.
हं? आता ही मानसिकता जर वाढली, म्हणजे ते वर्तुळ जर वाढलं तर आपण म्हणू की ती प्रगती झाली.
हो, हो.
हं, पण एक लक्षात घे, जसं वर्तुळ वाढू शकतं ना तसं माणसाच्या विचार, भावना, वर्तनाचं वर्तुळ
हं. आकुंचित होऊ शकतं.
म्हणजे तो जास्त स्वार्थी पण होतो,
हां, हां, हां. म्हणजे हो, हो, होऊ शकतो.
होऊ शकतो, होऊ शकतो.
<chuckles> हो.
हा, म्हणून आपल्याला मानसिकता ही अशी बदलायची आहे.
हं.
पॅटर्न कसा बदलायचा आहे की तो व्यापक होईल, विचार व्यापक
हो, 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 हो. हो, हो. तो उलटा बदलता कामा नये, म्हणजे वेढा स्वतःलाच बसेल असं होता कामा नये.
असं होतं कामा नये.
हं, हं.
म्हणजेच त्याचे विचार व्यापक व्हायला पाहिजेत, त्याच्या भावनांची समजूत वाढली पाहिजे आणि त्याचे स्किल्स किंवा त्याची कौशल्य वाढली पाहिजेत.
हं, बरोबर. हो. हं. हं, हं.
तसं झालं तर त्याची मानसिकता बदलली असं आपण म्हणू.
हो, हो.
म्हणून नेहमी आपण काय लक्षात ठेवावं की मानसिकता म्हणजे ठराविक रचना.
हं.
मग माणूस ना त्याच विचार, भावना आणि वर्तनाच्या त्याच वर्तुळात फिरत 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 राहतो, तो ते वर्तुळ व्यापक करत नाही.
हं, हं, हं.
हं?
हो.
आपल्या सगळ्या ज्या सवयी असतात ना, चांगल्या आणि वाईट दोन्ही प्रकारच्या, तर त्या सवयी म्हणजेच आपली मानसिकता असते बघ.
हो. हो, हो. हो.
कारण प्रत्येक सवयीच्या मध्ये विचार असतो, भावना असते आणि वर्तन असतं. हं?
सर, गावाकडचे नवीन पिढी आहे ना, मुलं अगदी महिला सुद्धा लय गुटखे खाते.
हं. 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 हां.
हो, म्हणजे तंबाखू, गुटखे, म्हणजे पहिले नाही का जुने मिश्री लावायची.
हं. हं. हं, हं.
आता आता मिश्री थोडी कालबाह्य झाली. त्यांना काय दात-बितं खराब, दिसतात ना म्हणून.
हां.
आणि आपल्याला वरून चकाट पण दाखवायचं असतंय आणि एकीकडं पुन्हा गुटखे पण अ, खातात.
बरोबर, बरोबर.
तर ही सगळी
पण गुटख्याने सुद्धा काही दात काही चकाट राहत नाहीत.
<chuckles> नाही, नाही राहत. अगदी इटकरीचे तुकडे बसविल्यावानीच वाटते. <laughs>
आता गुटख्याची सवय. हं.
हो.
आता बघा, काय झालं बघ. पहिल्यांदा ना विचार होता.
हं.
विचार काय होता माहिती आहे? हे नवीन आहे, काहीतरी पाहायला पाहिजे करून.
हो.
हं. पण तिथे ना त्या माणसाचा विवेक म्हणजे चांगलं काय वाईट काय, हा गेला पाठी.
हं.
हं. म्हणजे त्यावेळेला ना त्याला खूप आकर्षण निर्माण झालं. खाऊन तर बघूया, खाऊन तर बघूया. सांगितलं होतं सगळ्यांनी की हे बरं नाही.
पॅकिंग पण जरा चकाचक जरा मस्त.
पॅकिंग चकाचक आहे आणि एकावरती एक पुडी फुकट मिळते. हां, तर घेऊन बघूया.
हो, हो, हो. हं.
म्हणून तो गेला तिकडं.
हं.
हं. मग काय झालं, की पहिल्यांदा जेव्हा अनुभव येतो, तर तो अनुभव वाह!
हं.
अरे सॉलिड वाटतंय.
हं.
मग ती सॉलिड वाटतंयवाली भावना आली.
हं.
त्यावेळेला विचार होता, त्यावेळेला भावना होती.
हो.
बघा, प्रत्येकाला ना गुटख्याचा चांगला अनुभव येतो असं नाही.
हं.
काही जणांना ना उलटी पण आल्यासारखं वाटतं.
तरी पण खातात नंतर.
का बरं माहिती आहे?
हं.
आजूबाजूचे लोकं म्हणतात, "अरे पहिल्यांदा असंच होतं. हं, हां, खाऊन बघ."
हो, हो. <chuckles> हां.
हं. मग तो पुन्हा-पुन्हा खातो.
हं.
हं, म्हणजे वर्तन आलं.
बरं.
हं.
हो.
आता काय होतं, की सवय कशाला म्हणतो आपण बघा, की पुढे-पुढे
हं, हं. सवय आणि व्यसन हे वेगवेगळं का?
सांगतो ना.
हं.
तर आता सवय क कशाला म्हणतो आपण, की आता विचार आणि भावना ह्या माणसाला कळतच नाहीत.
हं. हं.
त्याला फक्त एवढंच कळतं, की आता मला उठायचंय, सकाळ झालेली आहे, आता गुटखा तंबाखू खाल्ल्याशिवाय पुढची क्रिया होणार नाही.
हं. हं. होणारच नाही. <chuckles> हो. <chuckles> हो, हो.
<laughs> हां, आता काय झालं म्हणजे विचार भावना होत्या, पण त्यांचं भानच नाही त्याला.
हो, हो. हो, हो, हो.
हं, आणि फक्त वर्तन. हं.
हो, हो, हो.
म्हणजे हे फक्त वर्तनाला जेव्हा येतं तेव्हा ती सवय.
हं. हं, हं.
आता बघा, आपण दोन्ही दोन्ही उदाहरणं घेऊ.
बरं. हो आणि नवीन शब्द आलाय सर, तुम्ही आत्ता सांगितला मला भान. हां, हां, हां.
भान.
हो, हो.
हां, त्या भानाकडे आपण येऊयाच.
हो, हो.
तर सवय दोन प्रकारची घेऊ. हं.
हं.
काही सवयी चांगल्या असतात. सकाळी उठल्यावरच्या काही-काही सवयी ज्या आपण रोजच्या रोज करतो, त्या आरोग्याकडे नेणाऱ्या असतात.
हं. हं, हं, हं.
आरोग्याकडे नेणारी जर सवय असेल, तर ती चांगली.
हो, हो.
आरोग्याच्या पासून दूर नेणारी जी सवय असेल ना, त्या सगळ्यांनाच व्यसनं म्हणायला हरकत नाही.
हो.
<chuckles>
किती चांगली संकल्पना आहे आणि अगदी क्लिअर की आरोग्याकडे घेऊन जाणारे ज्या काही सवयी आहेत, त्या सगळ्या चांगल्या आणि आरोग्यापासून दूर घेऊन जात आहेत, अनारो अनारोग्याकडे जे घेऊन जातंय ते सगळं व्यसन.
अगदी क्लिअर. सवयी आहेत, त्या चांगल्या. हं. घेऊन जातात. ती व्यसनं. त्या सवयीच्या मध्ये तुम्ही काही खायलाच पाहिजे, घ्यायलाच पाहिजे असं नाहीये.
हो, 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 हो. बरोबर आहे.
बरोबर आहे?
हो, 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 हो. होय.
म्हणजे समजा मी माझ्या शरीराला योग्य तो व्यायाम दिला नाही, तरी पण ते व्यसन आहे.
हो. व्यसन. हो, हो, हो. बरोबर.
हं, कारण सरळ बघावं, आरोग्याकडे जाणारी सवय, आरोग्यापासून दूर नेणारी सवय.
हो. दूर ज नेणारी. हां, म्हणजे आळसानं तसंच पडून राहणं हे सुद्धा म्हणजे म्हणजे एकीकडे व्यायाम करणं हे चांगलं आणि आळस करणं हे वाईट.
हां. बरोबर? हां, चांगलं. हां. हे वाईट. बरोबर?
हं.
म्हणजेच मानसिकता म्हणजे काय? तर मानसिकता बरोबर आरोग्याकडे नेणाऱ्या आणि आरोग्यापासून दूर नेणाऱ्या सवयींचं बंडल,
पॅकेज.
पॅकेज म्हणजे मानसिकता.
<laughs> हं.
हां. आणि ते पॅकेज आपण आपले घेऊन चाललो असतो.
हो, हो, हो.
पण ते पॅकेज आपण उलगडून पाहत नाही.
हो, हो.
की अरे ह्या सगळ्या सवयी माझ्याकडे आहेत, आजपर्यंत त्याचं पॅकेज घेऊन चाललोय, पण आता ह्यांना उलगडून पाहिलं पाहिजे.
हो. हो, हो.
आता गंमत बघ, पॅकेज सुद्धा विचार भावना वर्तनाचं. हं. उलगडायचं असेल कशाच्या द्वारे उलगडायला पाहिजे?
विचाराच्या हो, हो.
विचाराच्या द्वारेच, भावनेच्या द्वारेच.
भावनेच्या द्वारेच.
ज्याच्यामुळे पॅकेज तयार झालं, तर ते समजून घ्यायचं असेल तर ज्यानं तयार झालं त्याच्याचद्वारे समजून घेतलं पाहिजे की नाही?
तयार झाले. हो. बरोबर, बरोबर.
हं? मग आता मी तुला प्रश्न विचारतो की विचार म्हणजे काय रे भाऊ?
हं. सर करतो, पण आम्ही विचाराचा कधी विचारच नाही केला की. <laughs>
बरोबर आहे? हं?
हां, हां.
पण मी तुला विचारलं की विचार म्हणजे काय, तेव्हा तू करायला लागलास विचार, तो विचार.
तो विचार. हं, हं.
पण हे झालं तुझ्या माझ्यातलं उत्तर,
हो. हे प- म्हणजे ठोक ठोक उत्तर.
ठोक उत्तर.
हां, हां.
पण अगदी सोपं उत्तर आहे आणि ते उत्तर शास्त्रीय सुद्धा आहे, पण त्यासाठी वाट बघायला पाहिजे.
अच्छा. वाह!
म्हणजे.
म्हणजे बघा, वर्गात विद्यार्थी म्हणून बसलं ना, की किती आपल्याला समजून सांगितलं जातं. आणि आपण जर आणला आव आणला ना, की मला सगळं माहिती आहे, तर मग मात्र आपण लय गणतो बरं का. त्याच्यामुळं आपण इतकं लहान होऊन ऐकून घ्यायचं, म्हणजे घेणं गरजेचंच आहे, आपण लहानच आहोत. तर ते जर सगळं समजून घ्यायचं असेल तर आपल्या मनात जे काही प्रश्न येतील ते आपल्याला विचारावं लागणार आहे. आणि प्रश्न विचारणं हे लहानपणाचं लक्षण नाही बरं का, ते प्रगतीचं लक्षण आहे. आणि मी तुमच्या वतीनं सरांना प्रश्न विचारित जाणार आहे. त्याच्यातून तर आपण सगळे उलगडत पुढं पुढं चालणार आहोत, म्हणजे प्रगती.